आणि अद्याप विकास आराखडा मंजूर झाला नाही आणि म्हणून त्या ठिकाणच्या नागरिकांना अनेक प्रश्नांच्या सामोरे जावं लागत. कधी झाला आता तो डीपी प्लॅन त्वरित मान्य झाला पाहिजे.
सन्मान्य सदस्य बापूसाहेब पठारेंनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या तपासून पाहिल्या जातील, योग्य असतील तर कारवाई करू आणि जी बैठक लावणार आहे त्या बैठकीला तुम्हाला देखील बोलवलं जाईल.
बापूसाहेब.
संबंधित गावांचा विकास आराखडा पीएमआरडीने तयार केला, नंतर तो नगर रचना विभागाकडे पाठवला, नगर रचना विभागानं तो शासनाकडे पाठवला आणि अद्याप विकास आराखडा मंजूर झाला नाही आणि म्हणून त्या ठिकाणच्या नागरिकांना अनेक प्रश्नांच्या सामोरे जावं लागत आहे. शासन हा निर्णय किती दिवसात घेणार हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की संबंधित गावामध्ये डीपी प्लॅन नसल्यामुळं आणि लोकांनी गुंठा दोन गुंठे जागा ग्रामपंचायत काळामध्ये घेतली असल्यानं त्या ठिकाणी बांधकाम केल्यानंतर काही वेगळ्या प्रवृत्तीची लोक त्या ठिकाणी पैसे उकळतात आणि त्या गावांच्या मध्ये बांधकाम जो करतो छोटा मोठा त्यांच्याकडून लाखो रुपये ते लोक खातायत, ते ला जाऊन फोटो काढतायत, ते बांधकाम खात्याला देताय आणि बांधकाम खातं त्यांच्यावर कारवाई करताय. एकतर आपण प्लॅन पास केलेला नाहीये, त्यांना प्लॅन पास करून घरं बांधता येत नाहीये आणि ह्या जवळजवळ आठ वर्ष ह्या गावांना पुणे महानगरपालिकेमध्ये येऊन झालेले आहे आणि आठ वर्षामध्ये जर त्यांचा डीपी प्लॅन मान्य होत नसेल तो तो त्यांच्यावर अन्याय आहे. त्याच्यावर आपण सोल्युशन पुणे महानगरपालिकेला सुचवणार काय? आणि तिसरा प्रश्न अतिक्रमणाच्या बाबतीत सांगितला, तो आमच्या परिसरामध्ये I T park आहे आणि I T park परिसरामध्ये त्या ठिकाणी समोर भाज्या मंडया संध्याकाळी बसतायत, रस्त्यावर वीस वीस फुटाच्या भाज्या मंडया बसतात, लोक टपऱ्या आणून ठेवतायत आणि महानगरपालिकेला वारंवार नागरिक तक्रारी करतात, आमच्याकडे तक्रारी करतात, परंतु महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करते आणि महानगरपालिकेच्या अतिक्रमण खात्यातले काही लोक त्यामध्ये हप्ते जमा करण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष महोदय करतायत, ते बंद होणार का आणि ते अतिक्रमण निघणार का?
मुद्दा.
सन्मान्य सदस्य बापूसाहेब पठारेंनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या तपासून पाहिल्या जातील, योग्य असतील तर कारवाई करू आणि जी बैठक लावणार आहे त्या बैठकीला तुम्हाला देखील बोलवलं जाईल.
कधी झाला आता तो डीपी प्लॅन त्वरित मान्य झाला पाहिजे.
अध्यक्ष महोदय, मी तेच सांगितलं की शासनाला जे काही निर्देश द्यायचे आहेत ते लवकरात लवकर आम्ही देऊ, परंतु बापूसाहेबांच्या अजून जर काही शंका असतील तरी त्यांनी त्या बैठकीला यावं आणि त्या ठिकाणी त्यांनी मांडाव्यात.